पांडुरंगाकडे प्रार्थना आहे आमच्या श्रावण पाटलाला.
आपल्या सर्वांना विनंती करतो, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सन्माननीय श्रावण पाटील भिलवंडे यांना या ठिकाणी शुभेच्छा देऊया. मोदी सरकारच्या महाजनसंपर्क अभियानाच्या निमित्ताने व्हॅन चलो अभियान शुभारंभ प्रसंगी या ठिकाणी प्रकाशन विमोचन झालेलं आहे. यश प्राप्त होऊया सदिच्छा या ठिकाणी स्थापणार आहोत. आदरणीय ताईंनी या ठिकाणी श्रावण पाटील भिलवंडे यांना Happy birthday to you Shravan Patil, happy birthday to you Shravan Patil, happy.
काय सांगाल?
आज 19 तारीख, 19 जुलै हा माझा वाढदिवस. आमच्या कार्यकर्त्यांनी वाढदिवस संयोजन समितीच्या वतीने नायगाव विधानसभेच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की वाढदिवस आपण आज वेगळ्या पद्धतीनं साजरा करायचा. योगायोगानं आज ह्या दर 3 वर्षाला आपला अधिक मास लागतो आणि हा अधिक मास योगायोगानं ह्या महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये अधिक श्रावणचा हा मास लागला. आम्ही आताच आपण म्हणल्यासारखं महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध रामायणाचार्य ह.भ.प. रामराव महाराज ढोक यांची वेळ घेतली, यांची तारीख घेतली आणि ह्या नायगाव विधानसभा मतदारसंघातल्या सर्व जनतेना एक आपण या वाढदिवसाच्या निमित्तानं अभिचिंतनाच्या निमित्तानं एक सर्वांना त्यांच्या कीर्तनाचा लाभ व्हावा आणि धोंड्याचा प्रसाद महाप्रसाद या ठिकाणी आपण केला. सर्व नायगाव विधानसभा मतदारसंघातील माझ्यावर भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व जनता या ठिकाणी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये गेल्या 2 दिवसापासून पाऊस असतानाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गेली. सकाळपासून 9 वाजल्यापासून महाराजाचं कीर्तन 11ला सुरू झालं, 1ला संपलं. 1ला संपल्यावर सुद्धा या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये संख्या येणाऱ्याची संख्या होती. आमच्यावर प्रेम करणाऱ्याची, भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, ह्या गावातील ह्या परिसरातील जनतेने भरभरून प्रतिसाद दिला. आज अधिक मासाचा योगायोगानं ढोक महाराजाची तारीख मिळाली आणि त्यांचा कीर्तनाचा लाभ ह्या परिसरात आम्ही दिला आणि त्याचबरोबर महाप्रसादाचं आयोजनसुद्धा या ठिकाणी धोंड्याच्या महिना असल्यामुळे धोंड्याच्या प्रसाद देऊन आपण या ठिकाणी केलं.